नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी 24-25साठी आपण लॉ सीईटीची बॅच स्टार्ट केलेली आहे. आजपासून एक नवीन बॅच आपण स्टार्ट करतो आहे, जी 3 इयर्ससाठी सुद्धा असेल, 5 इयर्ससाठी असेल. म्हणजे सगळा जो पोर्शन आहे तर तो आजपासून आपण पुन्हा नव्याने स्टार्ट करणार आहोत. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच लावायची आहे किंवा आपला क्लास जॉईन करायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांनी खालील नंबरवर संपर्क करू शकता. ठीक आहे. आपल्या क्लासमध्ये आपण लॉ सीईटीचा जो सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस कवर करतो आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याकडून आपण मॉक टेस्ट देतो आहे. ठीक आहे. त्याचबरोबर लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे ते जे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. त्याचबरोबर लॉ सीईटीची जी बुक्स आहेत तर ते आपण प्रोव्हाइड करतो आहे. एवढं सगळं मटेरियल आपण विद्यार्थ्यांना देतो आहे. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना कुणाला क्लास लावायचा आहे तर ते विद्यार्थी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर संपर्क करू शकतात आणि क्लास लावू शकतात. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.